Hi friend, Supriya Joshi Vlogमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. फ्रेंड्स, आज आपण तब्बल आठ ते दहा दिवसांनी भेटत आहोत, कारण यापूर्वीचा माझा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही पाहिलेलाच आहे की प्रवासाला जाताना मी खाऊची बॅग कशी भरायची ही दाखवलेली होती. त्याआधी मी प्रवासाला जातानाची बॅग कशी भरायची होती तेही आपणाला दाखवलं होतं. आणि आता मी प्रवास करून आलेली आहे परत. तर आल्यानंतर माझी बॅग कशी आहे, तेवढीच नीटनेटकी आहे का आणि ती कशी ठेवायची यासाठी हा व्हिडिओ पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे. आम्ही गेलेलो होतो त्रिवेंद्रम, रामेश्वर, कन्याकुमारी, मदुराई या ठिकाणी. छान आम्ही असा प्रवास केलेला आहे. प्रवासही आमचा मस्त एन्जॉय आम्ही केला, भरपूर गमती जमती केल्या. खरं तर त्याच वेळेस प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा होता, प्रत्येक ठिकाणी आम्ही कशी मजा केली, किती छान ते जे प्रवास वर्णनच मला तुम्हाला सांगायचं होतं की तेथील वेगवेगळे निसर्गरम्य ठिकाणं, त्यानंतर जसं दर्शनाला आम्ही गेलो रामेश्वरच्या, रामेश्वरच्या ठिकाणची मजा, ह्या सगळ्या गोष्टी. परंतु वेळ खूप कमी पडला हो, कारण काय व्हायचं, आम्ही सकाळीच उठायचो, फास्ट नाश्ता वगैरे करून लगेच फिरायला जायचो. सगळ्या गोष्टी पाहून आलं की परत दुपारचा लंच घेतला की पुन्हा एकदा न न राहिलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या पाहायला जाणं, तेथील माहिती घेणं, याच्यामध्ये होऊन मग संध्याकाळी जवळजवळ कधी नऊ कधी दहा वाजायचे. मग त्यानंतर डिनर करायचं आणि झोपायचं. असा आमचा रोजचा जो आहे तर कार्यक्रम होता. आणि त्यामुळं व्हिडिओ बनवायला वेळच मिळाला नाही, लक्षही देता आलं नाही. पण आता पुन्हा एकदा सुरुवात करत आहे. बघा ही बॅकपॅक, ही मी आत्ताच आम्ही प्रवासातून आलो आहे आणि मग म्हटलं की आता ही रिकामी करण्यापूर्वी तुमच्याबरोबर शेअर करावी. मी याच पद्धतीने घेऊन गेलेली होते. आणि ही आहे माझी बॅग, ही सुटकेस. सुटकेस देखील माझी जशी आहे तशीच ठेवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि तोच प्रयत्न तुमच्याबरोबर आता शेअर करते. एवढंच नाही तर खरेदीचा मोह खूप टाळला, पण खरेदीचा मोह आपल्याला आवरत नाही म्हणून थोड्याफार वस्तू घेतलेल्या आहेत, अगदीच किरकोळ वस्तू घेतलेल्या आहेत, त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यामुळं तरी माझ्या खरेदीमुळं माझ्या बॅगवर काही परिणाम पडला नाही, कारण जाताना बॅगेत मी थोडीशी जागा ठेवलेली होती शिल्लक, जेणेकरून येताना मला जर काही असं वाटलं की आपण एखादं काही खरेदी करावं तर ती त्याच्यामध्ये मोकळं बसलं पाहिजे, हा त्यामागचा उद्देश. चला आता सुरुवातीलाच तुम्हाला बॅग उघडून दाखवते, कारण बॅगला हे बघा, बॅगला कुलूप आहे, अजून कुलूप उघडलेलं नाही. आणि आता त्याची चावी मी कुठे ठेवली माहिती आहे का तुम्हाला? ती ह्या ह्या इथल्या कप्प्यामध्ये बघा, ह्या ठिकाणी की पर्समध्ये ओझं व्हायला नको, कारण पर्स माझी छो माझी छोटी होती. किचन किचन बघा एवढं मोठं, छोटंसं कुलूप, त्याची छोटी चाबी. आता तुम्ही म्हणाले एवढीशा चाबीला एवढं मोठं किचन कसं, तर मला काय होतं की छोटी चाबी मग कुठेतरी ठेवल्या जाते माझ्याकडनं आणि मग ती मला कुठे सापडत नाही शंभर कप्प्यांमध्ये. त्यासाठी हे मोठं किचन लावलं आणि समोरच्या कप्प्यात ठेवलं, म्हणजे त्याची जागा फिक्स केली की जेव्हा केव्हा सुटकेस उघडायची तर हे किचनसह ही चाबी काढणार आणि पटकन उघडणार, म्हणजे वेळ वाचावा, उगीच शोधाशोध करायला नको, म्हणून माझ्या सोयीसाठी मी हे मोठं किचन ह्या छोट्या चाबीला लावलेलं आहे. चला आता ह्या चाबीने कुलूप उघडणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे माझी परतीच्या प्रवासातील बॅग. बघा ह्या तु-, ठिकाणी तुम्ही बघत आहात की ही अशी बॅग मी उघडलेली आहे आणि हे बघा की ज्याप्रमाणे आपण जाताना प्रवासात जाताना व्यवस्थित बॅग भरतो तशाच पद्धतीची ही बॅग आहे. त्याचं कारण असं आहे की जेव्हा मी भरताना त्यावेळेसच मी असे वेगवेगळे पाऊच केलेले होते बघा, आणि ह्या प्रत्येक पाऊचमध्ये दोन तीन दोन तीन ड्रेस ठेवलेले होते. मग मी काळजी काय घेतली की जेव्हा आपण प्रवासात जाऊन येतो एखाद्या ठिकाणी निसर्गरम्य ठिकाणी पाहून आलं की त्या दिवशीचा जो ड्रेस आहे जो आपण परिधान केलेला होता तो संध्याकाळी जेव्हा चेंज करताना इकडे तिकडे न ठेवता किंवा बॅगेत नुसता न कोंबता तो व्यवस्थित त्याच कप्प्यात ठेवलेला होता. असे मी दोन ते तीन पाऊच घेतलेले होते सोबत आणि त्याचा सिक्वेन्स लावलेला होता की प्रत्येक दिवशी की पहिल्या दिवशी मला कुठला ड्रेस आवश्यक आहे, दुसऱ्या दिवशी कुठला ड्रेस आवश्यक आहे, मग ते पहिल्या दोन दिवसाचे ड्रेस एका पाऊचमध्ये, मग ते झाल्यानंतर ते जेव्हा चेंज केले ते त्याच पाऊचमध्ये जाणार आणि तो, तो पाऊच जो आहे तर सगळ्यात शेवटी राहणार आणि दुसऱ्या पुढच्या दिवसाचे जे पाऊच आहेत तर ते वरती येणार. तर अशा पद्धतीनं मग हे केलेलं होतं. आणि त्यातला हा पहिला पाऊच हा मी आता ह्यातील जे कपडे आहेत तर ते धुवायला टाकण्यासाठी काढते. हे झाले ते ड्रेस माझे पहिल्या दिवसाचे, म्हणजे शेवटच्या दिवसाचे, कारण मी सिक्वेन्स लावलेला होता. हा माझा ज्वेलरी बॉक्स आहे, यात थोडीफार ज्वेलरी ठेवलेली होती मी जाताना नेलेली, त्यात काही मी भर घातलेली नाही आहे, तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे ह्याला कप्पे आहेत, याच्यामध्ये काही कानातले कात्री वगैरे आवश्यक होती ती, काही थोडीफार ज्वेलरी आणि काही मी घातलेली. तर असा हा ज्वेलरी बॉक्स. आणि मी खरेदी केलीच नाही असं नाही बरं का, बघा खरेदी केलेली आहे. मदुराईला मदुराईची साडी घेतलेली आहे, त्याची ही बॅग, पण ओझं होऊ नये म्हणून मग मी साडीचा जे बॅ-, बॅग आहे, साडी जी आहे तर ती ठेवलेली आहे एका बाजूला आणि हा याचा असा रोल करून ह्या साईडला मला जागा होती तर ती मी या ठिकाणी ही पिशवी पण अशी ठेवलेली आहे. तीही माझ्या खरेदीच्या साडीची पिशवी. साडी तुम्हाला दाखवतेच नंतर मी. त्यानंतर हा माझा दुसरा पाऊच. बघा, मी ज्याप्रमाणे ज्या पद्धतीने माझी बॅग अशीच भरलेली होती तशी मी परत आणलेली आहे. यामध्ये देखील मी व्यवस्थित असे माझे कपडे पुन्हा जशाला तसे ठेवले. आता हे सगळे कपडे काढून आपण धुवायला घेणार आहोत. त्यासाठी कामात काम म्हणून मग व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हालाही तुम्ही पण प्रवासात गेल्यानंतर शक्यतोवर अशा पद्धतीनेच पॅकिंग करायला हरकत नाही. बघा या ठिकाणी ह्यामध्ये तर माझे दोन तीन ड्रेस आहेत जे मी एकत्र ठेवलेले आहेत. आणि जशा जसे मी हे पाऊच तयार केला होता, बघा तुम्हाला कुठे हे दिसत नाही, त्याच पद्धतीने थोडासा त्रास घेतला की आपला ड्रेस चेंज झाल्यानंतर तो असाच व्यवस्थित घडी घालून मी ठेवल्यामुळं तो इकडे इकडे तिकडे चुरगाळ्यासारखा किंवा कोंबल्यासारखा झालेला नाही. हा तिसरा पाऊच आहे आणि हा माझा चौथा पाऊच. यामध्ये एक साडी असावी दर्शनासाठी, तिथे साडीचा कोड होता त्रि त्रिवेंद्रमला पद्मनाभ मंदिरात, त्यामुळे मी ही साडी जी आहे तर ती घेतलेली होती सोबत. आणि ही ती व्हाईट साडी, ती देखील तिचा पाऊच हा एकत्र सगळ्यात शेवटी पहा. सगळ्यात अगोदर आम्ही त्रिवेंद्रमला गेलो, तिथे आम्ही पद्मनाभ मंदिरामध्ये गेलो, दर्शन घेतलं पद्मनाभाचं. त्यामुळं ह्या साडीचं मी परिधान केलेली होती, चेंज केल्यानंतर तिचा नंबर, म्हणून हा सिक्वेन्सनुसार सगळ्यात शेवटी ही साडीची बॅग. तर अशा प्रकारे हे पाऊच, माझी बॅग काढायला सुद्धा मला सुटसुटीत झाली, आता पटकन रिकामी झाली बघा. आता ह्या काही गोष्टी, ही एक शॉल, थंडी होती म्हणून मी शॉल घेतलेली होती सोबत, ती शॉलसुद्धा मी इथे आणलेली आहे. बॅग माझी रिकामी झाली. त्यानंतर एक टोपी होती थंडीची, ती इथे घेतलेली होती आणि हे परफ्यूम वगैरे इथे. आता तिथली खरेदी काय केली तर जेव्हा आम्ही मीनाक्षी मंदिरात गेलो मदुराईला, तर त्या ठिकाणी ही कुंकवाची डबी मी घेतलेली आहे की छान वाटलं कुंकू वगैरे आणि एक असावं म्हणून त्या मीनाक्षी मंदिराचं दर्शन घेताना आम्ही तिथे ही खरेदी केलेली आहे छोटूशी. आता तुम्हाला अजून उत्सुकता असेल की आणखीन मी काय केलेलं आहे. आता हा माझा कप्पा, हा एक कप्पा आहे, त्यातलं काढून तुम्हाला दाखवते काय आहे. तर मगाशी जी ही खरेदी केल्याची बॅग, तर ही माझी साडी, मदुराई सिल्कची साडी मी त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि या ह्यामध्ये जशी आहे तशीच ती व्यवस्थित इथे ठेवलेली आहे बघा. ह्या साडीची खरेदी मी केली, कलर कॉम्बिनेशन मला आवडलं आणि त्यामुळे मदुराई सिल्कची ही साडी मी घेतलेली आहे. म्हणजे एवढी खरेदी मी ह्या प्रवासात केली. आणखीनही मी काही रामेश्वरला केलेली आहे. तर काय केलं मी रामेश्वरला, काय घेतलं?
मदुराईची फेमस साडी म्हणून मी ही साडी घेतलेली आहे आणि ही माझी खरेदी. आता ह्या कप्प्यामध्ये मी तुम्हाला काय काय ठेवलं ते दाखवते. नवीन खरेदी केलेलं दाखवलं. त्यानंतर जे जे इनर आहेत त्या इनरसाठी मी अशी लॉन्ड्री बॅग घेतलेली होती आणि हे सगळे इनर माझे ह्या लॉन्ड्री बॅगमध्ये गेलेले आहेत. प्रत्येक दिवसासाठी प्रत्येक सेट मी इनरचा घेतलेला होता, त्यामुळं व्यवस्थितरित्या तो तसाच आहे. आता हा धुवायला जाणार. अशी ही लॉन्ड्री बॅग ह्या कप्प्यामध्ये. त्यानंतर जे इनर मला घालायचे होते डेली, तर ते मी एक्स्ट्राचे ठेवलेलं होतं. एक्स्ट्राचा आता राहिलेला आहे, मला तेवढी गरज वाटली नाही आहे. त्या दिवसापेक्षा एक सेट मी जास्त घेतलेला होता, तो सेट परत आला. तो म्हणजे जे मला परिधान करायचे ते मी ह्या पाऊचमध्ये ठेवलेले होते, जे मी घालून परत ठेवायचे आहेत ते ह्या लॉन्ड्री बॅगमध्ये ठेवलेले होते. अशा ह्या दोन बॅग मी वर ठेवलेल्या होत्या, त्याही काढल्या. आणि हे माझं मेकअपचं किट, हा मेकअपचा पाऊच आहे. हा मी असा उघडला की मी लटकवून ठेवायची एके ठिकाणी आणि त्यातील ह्या वस्तू प्रत्येक कप्प्यामध्ये मला तुम्हाला दिसत असतील त्या तशाच आहेत, त्या मी इथे आणलेल्या आहेत. आता हे पाऊच मी हे करते. बघा, बॅग माझी जेवढ्या सुटसुटीत मी भरलेली होती तशीच त्या पद्धतीने आणल्यामुळं झालं काय की मला बॅग रिकामी करतानासुद्धा जास्त वेळ लागलेला नाही आणि प्रत्येक वस्तू जी आहे तर ती आठवणीनं घेऊन मी हे राहिलं का बाई, ते राहिलं का, काही विसरलं का, हा मला प्रश्नच पडला नाही. हे मी स्नॅक्स होतं तर ते परत आलेलं आहे काजूचं, तर आणि ह्या काही ग्रीन टीचे मी पाऊच घेतलेले होते तर ते मी परत इथे आणलेले आहेत. अशा पद्धतीने ही माझी परतीच्या प्रवासातील बॅग सुटसुटीत अशी मी हे केलेली आहे. आता ही बॅग परत दुसऱ्या ट्रिपला जाण्यासाठी रेडी राहणार आहे. तर ही झाली आता माझी सुटकेस, ही जी मी हे केलेली आहे. तुम्हाला सुद्धा लक्षात आलं असेल की किती पटकन आपण हे केलेलं आहे प्रत्येक पाऊचमधलं. तर जेव्हा आपण प्रवासाला जातो त्यावेळेस आपण अशा सुटसुटीत पद्धतीने ठेवायचा त्रास आपण घ्यायलाच हवा, म्हणजे आपला पुढचा त्रास वाचतो. थोडासा वेळ आपण द्यायचा असतो, नंतर जास्तीचा वेळ देत बसण्यापेक्षा अगोदरच द्यायचा. आता हा झाले दोन कप्प्यातले. ह्या कप्प्यामध्ये माझ्या वरते बघा इथे मी ठेवलेला आहे माझा टॅबलेट आणि हा नॅपकिन वरच्यावर जर समजा फ्रेश व्हायचा असेल, कारण प्रवासात आम्हाला जवळजवळ चोवीस तासाचा प्रवास रेल्वेत करावा लागला होता. मग थोडंसं फ्रेश होण्यासाठी हे मेडिकलचं किट असतं ते पण आहे जवळ. आणि या ठिकाणी सेफ राहतो म्हणून इथे माझा हा टॅबलेट, हा टॅबलेटसुद्धा मी सोबत घेतलेला होता. उद्देश असा होता की जर समजा फोन भरला तर ह्याच्यामध्ये फोटोज वगैरे व्हिडिओ टाकून द्यावेत आणि जमलं तर व्हिडिओ बनवावा, पण व्हिडिओ बनवायला वेळ भेटला नाही. मात्र इकडे फोटो मला ट्रान्सफर करता आले, तेवढं पुरेसं आहे की जेणेकरून माझं हे मोबाईलचं हे मेमरी फुल होणार नाही याची काळजी घेण्यासाठी मी हे केलेलं होतं. आणि हा शेवटचा कप्पा म्हणजे आपले तिकीटं वगैरे, आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे त्यातच मी माझी ही चाबी ठेवलेली होती. तर अशी ही सुटसुटीतमध्येच एखादं विलायची वगैरे सोप असं हे ठेवलेली होती. आणि ही माझी भरलेली बॅग अशा पद्धतीने कपडे धुवा धुण्यासाठी मी रिकामी केलेली आहे, त्यातून टॅबलेट काढलेला आहे. आता यामध्ये नवीन साडी जरा वरती नेऊन ठेवायची बॅग म्हटल्यानंतर साडी ह्यातच ठेवते सध्या. ती नवी साडी मी घेतलेली आहे. साडी तुम्हाला आवडलीच असेल नाही का? बघा आता ह्या पद्धतीने मी इथे ठेवलेलं आहे. हे सगळे कपडे जे मी काढले ते लगेच धुवायला टाकणार आहे, म्हणजे बॅगेमध्ये त्याची अडचण होणार नाही. आता नंबर लागतो माझ्या ह्या किटचा. तर ह्यामध्ये सुद्धा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे याच्यात आधी आपण खाऊची बॅग ठेवलेली होती ह्या किटमध्ये. यात इकडे ते ही जी आहे त्या छोटी पाण्याची बॉटल मध्ये भरून घ्यायची असेल, प्यायचं असेल पाणी तर थंड पाणी यात राहतं म्हणून आम्ही पाणी बिसलरीचं घेऊन यामध्ये ठेवायचो. ही काढून ठेवते. आता बघूयात ह्या कप्प्यामध्ये काय आहे. आता ह्या कप्प्यात मी एक सोबत बेडशीट घेतलेली होती बघा, वरच्यावर काढता यावी पांघरायला किंवा टाकायला, आणि हलकी फुलकी आहे ही, त्यामुळं आता ही ही पण मी काढलेली आहे, प्रवासातली आहे, त्यामुळं आपण आता ही धुवायला ठेवणार. एका मी दोन शंख घेतलेले आहेत, एक पूजेत आणि भजनाला. शंख वाजवायची आता प्रॅक्टिस करायची आहे. शंख कसा वाजवायचा, कशी प्रॅक्टिस ते वाजवतात, वाजवण्याचा जेव्हा मी शिकेल. अजून मला शंख काही एवढा जमत नाही वाजवायला, पण भजनामध्ये मी असं ठरवलं की चला बाबा आपण आमचं भजनी मंडळ आहे आणि मग तिथे आपण शंख वाजवावा. तर त्याची प्रॅक्टिस करण्यासाठी याचं डिझाईन हे आवडलं म्हणून हा शंख मी रामेश्वरला घेतला आहे. आणि अजून एक असाच वाजवणारा पण छोटासा शंख घेतलेला आहे.
तो पण तुम्हाला दाखवते ना की असं नाही झालं की मी काही खरेदीच केली नाही, थोडीशी केली, पण ह्या दोनच गोष्टी मी घेतलेल्या आहेत की ज्या मला इकडे दुर्मिळ वाटल्या, की शक्यतो मिळतात, इथेही मिळतात, पण एक तिथलं घेण्याचं महत्त्व की हा मी पूजेत ठेवणार आहे व्यवस्थित त्याची स्थापना करून, असा हा शंख, आणि हा वाजवतासुद्धा येतो. तर हा कायमस्वरूपी देवघरामध्ये राहणार आहे. तर तुम्हाला माझी खरेदी कशी वाटली हे नक्की सांगा कमेंट्स करून. अशी ही शंखाची मी खरेदी केलेली आहे आणि शंख शिंपले खूप आवडतात मला. एक निसर्गाच्या जवळ जाण्याचा तो खूप छान मार्ग आहे आणि अशा ह्या शंखाच्या माळा आणलेल्या आहेत. तर ह्याचे आपण कानातले वगैरे असा सेट पण करू शकतो किंवा इतर काही ज्या गोष्टी मला काहीतरी सुचत असतं, कधीतरी सुचलं तर त्याचं मी हे बनवणार. तर अशी ही छोट्याशा छोटुले छोटुले शंख त्यांची ही एक माळ तिथनं आणलेली आहे आणि एवढी खरेदी मी केलेली आहे. तर माझी ही खरेदी तुम्हाला कशी वाटली तर नक्की सांगा बरं का. आणि आता हे झालं कप्प्यातलं खरेदीचं जी पिशवी हे केलेली. आणि काही जे कोरडे फराळ आहे तर ते सुद्धा, म्हणजे हे एक पाऊच हा परत आलेला आहे. यातल्या काही छोट्याशा करंज्या किंवा चिवडा वगैरे एवढं परत आलं, कारण भरपूर सगळ्यांचे फराळाचे झाले होते. बिस्किटचा पुडा देखील परत आलेला आहे आणि यामध्ये मी व्यवस्थित असं इतर गोष्टी ठेवलेल्या होत्या. आता यासाठी हा पाऊच केलेला होता. जेव्हा मला शूज घालायचे तेव्हा मी चप्पल ह्यामध्ये ठेवायची आणि चप्पल घालायची तेव्हा शूज ह्यामध्ये. तर असा हा माझा पाऊच शूजचा तो ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आता जवळपास ही जी बॅग आहे तर हा कप्पा माझा रिकामा झालेला आहे. आता दुसऱ्या कप्प्यामध्ये मी काय ठेवले ते बघूया. आता हा दुसरा कप्पा, ह्यामध्ये बघा हा वेगळा पाऊच जे आहे, जी वेगळी सॅक मी सोबत घेतलेली होती, तर यामध्ये असायचं माझं फिरायला जाताना सेल्फी स्टिक, त्याबरोबर कॅमेरा, गॉगल, हे असे गॉगल वगैरे, नंतर कंगवा आणि इतर मेकअपचं जे साहित्य असेल थो थोडंसं तर ते सगळं मी ह्यामध्ये ठेवलेलं होतं ह्या पिशवीत घालून. आणि अशी ही सॅक. आता ती तर झाली खरेदी, पण आणखी थोडीशी खरेदी केलेली होती जी मी जाता जाता चालता चालता केली ती यामध्ये ठेवलेली आहे. ज्याचं आकर्षण मला असतं ते आहे हा सेट बघा, माझ्यासाठी घेतलेला आहे. मला अशी आवड आहे सुटसुटीत. हा एक सेट मी घेतला कानातल्या गळ्यातल्यांचा, या ठिकाणी झूम करून दाखवते. हे आहे गळ्यातलं आणि हे आहे त्याचे कानातले. हे बघा, तर हा एक सेट घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे पण बघा, हे स्टोनचं आहे. हे हे त्या आम्ही जेव्हा कन्याकुमारीला गेलो होतो तर त्या ठिकाणी मी हे घेतलेलं आहे. कन्याकुमारीला तिथे आप स्मारक पाहायला गेलो, वेगवेगळे म्युझियम तिथे. हे त्याचं कानातलं, हे गळ्यातलं त्यांना. तर हा देखील घेतला. याचे कानातले पण खूप सुंदर असे नाजूक कानातले आहेत आणि छान वाटेल असं मला वाटलं. मल्टी कलर आहे याच्यात, मल्टी कलरचे स्टोन. अशी ही माझी खरेदी पण झाली प्रवासातली, जी की मला कमी ओझ्यामध्ये आणि कमी जागेत ॲडजस्ट करता येईल असं गोष्टी मी खरेदी केलेल्या आहेत आणि मला आवडणाऱ्या गोष्टी. हे बघा, हा सेट, हे आहे गळ्यातलं आणि हे कानातले. आता हे घेतलेले आहेत मी मुलीसाठी माझ्या, आणि कधी कधी मलाही आवडतात वेगवेगळे घालायला, त्यामुळं मी देखील घाला. ही बॅगसुद्धा रिकामी झालेली आहे, हा कप्पाही रिकामा झालेला आहे आणि हा समोरचा कप्पा. आता याच्यामध्ये देखील मी माझं हे ठेवलेलं आहे. वरच्यावर आम्हाला एक छोटंसं क्रीम आणि पावडर प्रवासामध्ये, रेल्वे प्रवासासाठी हे ठेवलेलं होतं समोर. त्याच्यानंतर याच्यामध्ये ब्रश आहे, ही पेस्ट आहे आणि हे जर समजा पाय वगैरे दुखले तर एक ऑइल, पेन पेन किलरसारखं आपलं हे ऑइल जे आहे तर ते मी घेतलेलं होतं. हे सगळं समोर ठेवलेलं, ते आता परत ठेवून देते इथे होतं. आणि मी फक्त ही शॅक आपली घेऊन जायची सोबत. त्याच्यामध्ये कॅमेरा आहे ठेवायला. छोटी माझी पर्स होती, ही माझी पर्स. असं सगळं काही माझ्या प्रवासातलं आहे. पर्स छोटी होती, ह्यामध्ये फक्त थोडेफार पैसे वगैरे ठेवण्यासाठी मी ठेवलेलं होतं. एक टिकल्यांचं पाकिट हे आणि ह्या शॅकमध्ये सगळ्या गोष्टी ठेवायचं. तर असा आमचा प्रवास दहा दिवस अशा पद्धतीने मी केलेला आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा हा परतीच्या प्रवासातील ही बॅग कशी मी सुटसुटीतरित्या आणलेली आहे तर ती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका उपयुक्त आणि छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.